नमस्कार, मी दामोदर पारीख, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज तीन दिवसाचं ज्ञानसुंदरी दूध प्रक्रिया प्रशिक्षण केंद्राचं प्रशिक्षण पूर्ण झालंय. तसं बघता गेली सत्तर वर्ष आम्ही या व्यवसायात आहे, पण कोविड पिरियडमध्ये सरांचं ऑनलाईन जी जाहिरात बघितली, सरांबरोबर संपर्क केला आणि तो ऑनलाईन कोर्स केला. त्याच्यात काही गोष्टी मला नव्याने शिकायला मिळाल्या. तेव्हापासून मनामध्ये एक अशी रुखरुख होती का आपल्या पाठीशी एवढा वर्षांचा जरी अनुभव असला तरी सरांकडे जायला पाहिजे, सरांकडून काही नवीन मिळतं का ते शिकायला पाहिजे. या उत्सुकतेने ह्या बॅचला मी जॉईन केलं आणि तीन दिवसामध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी मला नवीन शिकायला मिळाल्या, ज्या पारंपरिक पद्धतीने जे आपण काम करतो त्या पद्धतीला स्मार्ट पद्धतीने कसं करता येईल, आपली गुणवत्ता कशी वाढवता येईल, आपल्याला बाजारपेठ कशी उपलब्ध करून घेता येईल आणि आपल्याला आपल्या प्रॉडक्टमध्ये काय काय दुरुस्ती करता येईल, अशा बऱ्याचशा काही तांत्रिक आणि भौगोलिक बाबी मला इथे शिकायला मिळाल्या. माझ्यासोबत जे काही माझे सहकर्म सहपाठी होते त्यांचाही मला चांगलं सहकार्य मिळालं. या सर्वांचे आणि सरांचे या मला ज्ञानदानाबद्दल मनस्वी आभार व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
का नुकसान हो जाता है ना, तो किसी को नुकसान ना हो, उनको भी ये बात बता।
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या.